हाय फ्रेंड्स, श्री स्वामी समर्थ. मी हुलग्याची भाजी बनवणार आहे आज. तर हुलग्याची भाजी बनवण्यासाठी मी जे हुलगे आहेत ते रात्रभर पाण्यामध्ये भिजत ठेवले होते. त्यानंतर मग मी त्याला मोड येण्यासाठी बांधून ठेवले. सकाळच्या पारी पाण्यातून काढले आणि एका फडक्यामध्ये ते बांधून ठेवले. तर दिवसभर आणि रात्रभर भिजले. त्याच्या दुसऱ्या दिवसानंतर मी पाहिलं तर व्यवस्थित त्याला मोड आले होते. त्या फडक्यातून काढून घेतले आणि आता मी भाजी बनवायला घेतली आहे. भाजी बनवायला घेतली त्यासाठी मी कुकर ठेवला, पाणी टाकलं, मीठ टाकलं आणि पाण्याला थोडीशी उकळी आली. मग जे धुतलेले हुलगे होते त्यात टाकून दिले आणि कुकर लावून घेतला. तोपर्यंत म्हटलं आता पीठही मळून घ्यावं. मग मी चपात्याचं पीठ मळून ठेवलं आणि त्यानंतर भाजीची तयारी करायला घेतली. तर मग भाजीच्या तयारीसाठी मी आज काही जास्त पातळ भाजी बनवणार होत नव्हते, थोडीशी सुकीच बनवणार होते. जर पातळ भाजी बनवली तर त्यासाठी मी बाजरीच्या भाकरीच करते, पण आज थोडीशी सुकी बनवणार होते म्हणून मी त्यासाठी चपात्याचं पीठ मळलं होतं. त्यानंतर मग मी भाजीच्या तयारी करायला घेतल्यानंतर कांदा कापून घेतला बारीक, त्यानंतर टोमॅटो कापून घेतलं, कोथिंबीर, हिरवी मिरची असं मी कापून घेतलं. त्यानंतर तोपर्यंत आपलं हुलगंही शिजलं होतं. पहा मी दाखवते, व्हिडिओवर दिसत असेल कसं आपलं हुलगं शिजलं आहे. तर त्यात थोडंसंच पाणी होतं, तर व्यवस्थित हुलगे शिजले पण होते. त्यानंतर मग मी कढईवर गॅसवर ठेवली आणि तेल टाकून घेतलं. त्यामध्ये जिरी घातली, मोहरी घातली. जिरी मोहरी घालून झाल्यानंतर मग मी जे चिरून ठेवलेलं होतं त्यातला कांदा त्यात घालून घेतला. तर आता तुम्हाला लांबून दिसत नसल तर मी आता थोडासा कॅमेरा जवळ आणते. त्यानंतर हिरवी मिरची घातली, पहा आता दिसत असेल. मग त्यानंतर वरतून कढीपत्ता घालून घेतला आणि टोमॅटोही टाकून घेतले. त्याला व्यवस्थित परतत राहिले. परतून झाल्यानंतर त्यामध्ये मीठ टाकलं. मीठ टाकून झाल्यावरती हळद टाकली, धनिया पावडर टाकली आणि त्यालाही व्यवस्थित मिक्स करून घेतलं. त्यानंतर जे आपण हुलगे शिजवले होते मी ते हुलगे त्यामध्ये टाकून घेतले आणि थोडंसं पाणी आणि हुलगे मिठाचे मी sweetuसाठी बाजूला काढून ठेवत असते, मी तिच्यासाठी बाजूला काढून ठेवले. नंतर त्याला उकळी आल्यावरती त्यामध्ये आपण शेंगदाण्याचा कूट घातला आणि वरून कोथिंबीर घालून घेतली. तर आपली भाजी तयार झाली. पहा किती मस्त दिसते. तर भाजी तयार झाल्यानंतर मी तिला उतरून ठेवले आणि त्याच गॅसवरती मी आता चपात्या करायला घेतल्या. तर चपात्याचं पीठ मी आधी मळून घेतलं होतं, त्यामुळे ते छान भिजलं होतं. त्यानंतर मग मी चपात्या करायला घेतल्या. तर चपात्या करूस तोपर्यंत आपल्या इकडं गॅसवर तवा ठेवलेलाही व्यवस्थित तापला होता. मग मी तेल लावून घेतलं तव्याला आणि वर आणि त्यावर चपाती मी टाकून घेतली. चपाती व्यवस्थित भाजली होती कारण तवाही व्यवस्थित गरम होता. मग मी चपाती पलटून घेतली आणि तिला व्यवस्थित फुगून दिलं. ज्यावेळेस चपाती फुगत असते त्यावेळेस तिला लगेच हात वगैरे लावायचा नाही, ती पूर्ण फुगून द्यायची. मग ती फुगून झाल्यानंतर मी तिला तेल लावून घेतलं आणि चपाती दुसऱ्या साईडने पलटून घेतली. चपाती पलटून झाल्यानंतर तिकडच्या साईडलाही मी तेल लावलं. अशा प्रकारे चपाती झाली. तर हा तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला मला नक्की सांगा, शेअर करा, कमेंट करा, लाईक करा, सबस्क्राईब करा आणि मी असेच नवीन नवीन बनवेल. आणि आपली तयार झाली आहे हुलग्याची भाजी आणि चपाती. तर भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये आपण, त्यासाठी बाय बाय.